सतत वातावरणाच्या बदलामुळे गहू व हरभरा पिकांवर मर रोगाचा प्रादुर्भाव झाल्याने शेतशिवारातील उभी पिके वाळून जात आहेत. त्यामुळे शेतकरी हैराण झाले आहेत. BULDHANA जिल्ह्यातील खामगाव तालुक्यात खरीप हंगामात कापूस व सोयाबीन पिकाचे उत्पादन कमी झाल्यामुळे शेतकऱ्यांची सर्व भिस्त रब्बी पिकांवर आहे. त्यात शेतकऱ्यांनी सर्वाधिक पसंती हरभरा, गहू, मका या पिकास दिली आहे. मात्र सततच्या बदलत्या वातावरणामुळे गहू, हरभरा ही पिके धोक्यात आली आहेत. महागडी बियाणे घेऊन शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात पेरणी केली आहे. अशात नोव्हेंबर महिन्याच्या शेवटी झालेल्या अवकाळी पावसाने जमिनीत ओलावाही चांगलाच असल्याने प्रारंभी गहू, हरभरा ही पिके चांगली आली. त्यामुळे चांगले उत्पन्न होण्याची शेतकऱ्यांना अपेक्षा होती, परंतु ही अपेक्षा फेल ठरताना दिसत आहे. गेल्या 2 दिवसांपासून धुरीसह वातावरणात सततच्या बदलामुळे गहू, हरभरा पिकावर मर रोगाचा प्रादुर्भाव झाल्याने ही पिके वाळत आहेत. त्यामुळे शेतकरी अस्वस्थ झाले आहेत. पीक विम्याचे पैसे अजूनही शेतकऱ्यांना मिळाले नाही, तर येलो मोझॅकचेही नुकसान भरपाई अजूनपर्यंत मिळाली नाही. त्यामुळे सध्या पेरलेल्या गहू, हरभरा या पिकाचे वातावरणाच्या बदलामुळे नुकसान झाले. त्यामुळे घेतलेले कर्ज फेडावे कसे असा प्रश्न सुद्धा शेतकऱ्यांसमोर उभा राहिला आहे.
आमच्या अंग खामगाव तालुक्यात गहू, हरभरे, मका, ज्वारी आम्ही हे पेरले. या पिकावर लय रोग आला. याच्या आम्ही खतं हे ते टाकून तरी बी याचा म्हणजे गव्हाची सुधारणा काही, हरभऱ्याची सुधारणा काही होऊन नाही राहिली. असं आमच्या गावात लय ठिकाणी म्हणजे लय असे पिकं झाले खराब. आमच्या येथे आम्हाला आम्ही सोयाबीनचा विमा काढलेला आहे, आम्ही कापसाचा विमा काढलेला आहे, याची बी मदत भेटली नाही आम्हाला. मग रोग आला, यामुळे आमची पिकं काही सुधरून नाही राहिले. पीक विमा भेटला नाही, लाभ भेटला नाही शासनानं काही, आमचे पिकं सगळे खराब झाले. याच्यावर आम्हाला काही काही लाभ भेटलाच नाही. ना पीक विमा भेटला, ना काही भेटला, ना काहीच भेटला नाही.
ठळक घडामोडींसाठी deshonnati news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.